Hello guys, good morning. तर सकाळचा छान असा चहा ठेवला आहे आणि सकाळच्या कामांना पण सुरुवात झाली आणि छान दिवसाला सुरुवात झाली. तसा आज थोडा उशिराच झाला आहे. आज शनिवार आहे आणि शनिवारची सगळ्यांना सुट्टी आहे, त्यामुळं सगळं काम असं निवांत चालू आहे. आणि सकाळची सुरुवात ना मस्त अशी गरमागरम चहासोबत झाली तर मग आणखीनच छान वाटतं. चला आधी मस्त चहा घेऊयात आणि त्यानंतर आपल्या नाश्त्याची तयारी करूयात. आज शनिवार असल्यामुळे यांना उपवास आहे आणि इडली सांबारचा मी प्लॅन केलेला होता, पण भैया अचानक म्हणतोय की मी सांबार नाही खाणार, मला डाळीचे पदार्थ नको आहेत सध्या. तर म्हटलं चला आपण ना मस्त चटणी आणि इडली बनवूया. आता तो असं बोलल्यामुळं पण ना माझं थोडंसं सांबार बनवण्याचं काम कमी झालं आहे आणि थोडंसं लोड पण कमी झाला आहे. तर चला मस्त गरमागरम इडली बनवूयात आणि त्यासोबत खोबऱ्याची चटणी बनवूयात. तर खोबरं तर संपलेलं आहे, आता बघूयात भैयाला आणि श्रावला पाठवूयात दुकानामध्ये, खोबरं वगैरे आणतील ते. तोपर्यंत मी इडली लावून घेते. आणि यांना पण उपवासाला काही खिचडी खायची नव्हती, तर त्यांचा पण प्लॅन आहे की शेंगदाण्याचा झिरका बनव आणि त्याच्यासोबत मस्त बटाट्याची चटणी बनव, शेंगदाण्याची चटणी टाकून. तर ते पण खूप छान कॉम्बिनेशन लागतं. तर चला आधी इडली वगैरे लावून देते आणि त्यानंतर मग ह्या दोघांना दुकानात पाठवते. खोबरं आणते पहिल्यांदा आणि त्यानंतर मग माझा जो काही स्वयंपाक आहे तो पटपट आवरून घेते. आणि दिवसभरात काय काय होतं ते पण तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. Stay tune. दाखव पिलू काय आणलं. तू मामा गेली होती का? अरे निघतं का नाही? पटकन पटकन काढ ना. काय आणलं? काढ लवकर, काढ. खोबरं.
आंख में चुपके चुपके देख रहे थे.
झाले. गरम चटका आहे तिथे, नको बाबा, चटका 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 आहे. नको. इडली सोबतच्या चटणीसोबत जर आपल्याकडं कोथिंबीर, थोडेसे फुटाणे आणि त्यानंतर चिंच वगैरे अवेलेबल असेल ना तर चटणी खूप छान होते. तर माझ्याकडे फुटाणे वगैरे होते अवेलेबल, फक्त कोथिंबीरची तेवढी कमतरता आहे. पण चला असू द्या, आपण मस्त अशी चटणी बनवून घेऊयात आता.
चप्पल केली का आईने?
आजीसोबत बोलली फोनवर?
हा.
कुठे आहे आजी?
आजीला बाय कर. नाही, आजीला बाय कर.
हम्म.
काय खाल्लं तू? काय खाल्लं? काय खाल्लं? आणि पोली पिलू चप्पा पोली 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 चप्पा.
चला भैयाचा आणि श्रावचा मस्त आजी बाबासोबत फोन चालू आहे, तोपर्यंत म्हटलं आपला जो राहिलेला स्वयंपाक आहे ना तो करून घेऊयात. तर मस्त अशी हिरवीगार चटणी रेडी झाली आहे. आता हिरवी दिसायला झाली पण त्यामध्ये काही कोथिंबीर माझ्याकडे अवेलेबल नव्हती, पण चला असो मस्त अशी चटणी झाली, इडली पण झाली आहे. आता ती फक्त काढून घ्यायची राहिली आहे. आणि इकडं बटाट्याची चटणी टाकून दिली मी गॅसवरती होण्यासाठी. आता त्याच्यासाठी चटणी वाटून घेऊयात आणि झिरकं करून घेऊयात पटकन. आज ना जरा नाश्त्याला जरा जास्तच उशीर झाला आहे, जवळजवळ अकरा वाजत आले आणि अजून काही आमचं आवरलं नाही. सकाळी असं निवांत असतं सुट्टीच्या दिवशी, तुमच्यासोबत पण असंच होतं का सुट्टीचा दिवस एकदम निवांत चालतो? तर चला बाकीचा स्वयंपाक वगैरे आवरते मी. आणि मस्त अशी इडली आणि चटणी कशी झाली ना तुम्हाला दाखवते. तसं जर मला काही प्रत्येक वेळेस बॅटर छान असं जमत नाही, पण ह्या वेळेस ना एकदम मस्त बॅटर जमलं होतं आणि इडल्या पण एकदम छान झाल्या आहेत, तर ते पण तुम्हाला पुढं शेअर करते. आणि आज ना जायचा प्लॅन आहे बाहेर, म्हटलं चला काहीतरी ड्रेसेस वगैरे शॉपिंग करून आणूयात. आता जर पॉसिबल झालं तर तिकडं पण जाऊन येऊयात. मला चालू आहे की साडी आपण नंतर घेऊयात, दिवाळीला एक वेळेस घरी गेलं तेव्हा घेऊयात, नाहीतर मग डायरेक्ट माझ्या बहिणीचं लग्न आहे तेव्हा घेऊयात, कारण की शाहूच्या बड्डेच्या वेळेस पण मी दोन साड्या घेतलेल्या होत्या. तर बघूयात, जर पॉसिबल झालं तर ड्रेस वगैरे घेऊया आणि नाही झालं तर मग ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
पार्सल फोडेल का ते? हे बा, तुम्ही फोडलं आता.
नाही नाही, मी नाही फोडलं. फोडलं म्हणजे
त्याची पॅकिंग फोडून लावलेली पण
नाही.
बघितलेलं आहे.
तर हे पार्सल आहे घड्याळाचं, यांनी फास्ट्रॅकचं घड्याळ मागितलं होतं ऑनलाईन, ते नऊशे नव्याण्णवला काहीतरी पडलं त्यांना. तर त्यांचं असं म्हणणं होतं की हे मे बी नकली असू शकतं, कारण की एवढ्या स्वस्त पडत नाही, पण मग द्यायचं की ठेवायचं असं काहीतरी त्यांचा प्लॅन चालू होता. म्हणे चल कॅमेरा लावून आपण व्हिडिओ ओपन करूयात, जेणेकरून मग चांगलं निघलं तर आहे, नाही निघलं तर आपण मग रिटर्न करूया जर नकली निघलं तर. त्यांनी कॅमेरा हातामध्ये घेतला, आता पहिल्यांदाच घेतला आहे व्हिडिओ काढण्यासाठी आणि पूर्ण स्लोमोमध्ये व्हिडिओ काढला. मी किती जरी फास्ट केला आहे तरी तो एकदम स्लो दिसतोय तुम्हाला. पहिल्यांदा असं काहीतरी आपण करायला गेलो ना तर असंच होत असतं. तर त्यांना व्हिडिओ वगैरे काही जमत नाही, माझा भाऊ काढत असतो बऱ्यापैकी, तो बाहेर गेला त्यामुळे त्यांना सांगितलं तर त्यांनी असा स्लो मोशनमध्ये व्हिडिओ काढलाय. असू द्या, चला त्यांचा घड्याळ वगैरे ओपन करून बघूयात, जर ओरिजिनल असलं तर ठेवूयात आणि नसलं तर मग रिटर्न देऊयात. ते मागच्या वेळेस गोव्याला गेले होते ना मागच्या मंथमध्ये, तर तिथं त्यांचं घड्याळ विसरून राहिलं हॉटेलमध्ये आणि ते काही परत आणायला गेले नाही, म्हणून त्यांचं असं झालं की घड्याळच नव्हतं एक महिन्यापासून त्यांच्याकडं. तर आता आपण घड्याळ घेऊयात. त्यांना म्हटलं होतं शॉपवरती जाऊन घेऊयात, पण ते म्हणे नाही मी ऑनलाईन एकदा मागवून बघतो. तर आम्ही काही जास्त ऑनलाईन शॉपिंग वगैरे करत नाही, पण आता आलं आहे तर चला यूज करून बघूयात, जर आवडलं तर मग नेक्स्ट टाईम परत ऑनलाईन शॉपिंग करायला पण आपल्याला एक चांगला ऑप्शन होऊन जाईल.
तेच आहे ना?
हेच केलं ना? ठीक आहे, करा मग आमचा व्हिडिओ.
काय तुला घालायचं? पप्पा घालावं तुझ्या हातात.
कसं उघडायचं पण मला हे?
तुला असं दाखव, एक मिनिट दाखव फक्त मग. छान आहे ना?
मस्त आहे, चांगलं. हम्म. चांगलं आहे. थांब, दाखवते क्यू आर कोड असेल त्याच्यात.
चला घड्या आता छान निघलं, पण आता आम्ही सगळेजण आवरून निघालो होतो हॉस्पिटलमध्ये. तर श्रावला सर्दी झाली होती थोडीशी, म्हणून म्हटलं चला तिला चेकअप करून आणूयात. आणि आज ना एकदम भयानक ऊन पडलेलं आहे बाहेर, असं एकदम कडक कडक. तर हॉस्पिटलमध्ये आले आले आणि ते मस्त अशा कॅप आणि बलून देत होते, पण आज काही तिची झोप झालेली नाही, त्यामुळं तिला काही समजत नव्हतं ॲक्च्युली रिॲक्ट कसं करावं. तर तर हा एक दादा आहे, तो आला होता हॉस्पिटलमध्ये, त्याच्याकडं ना मुलांच्या भूकवाढीचे वगैरे औषधं होते. तर त्याच्यासोबतच यांनी ना छोटे छोटे गिफ्ट्स आणले होते मुलांसाठी, जसं की बलून म्हणा, कॅप म्हणा. आणि ते बघून ना मुलं तर खूप खुश झालेले होते. तर हॉस्पिटलमध्ये दाखवलं, औषधं वगैरे घेतलेत आणि आज एकदम भयानक ऊन पडलेले. बघूयात शॉपिंग करूयात, नाही तर डायरेक्ट घरी जाऊयात. आता परत एकदा हो नाही हो नाही करत आम्ही वेस्ट साईडला आलेलो आहे, कारण की परवा दिवशी आलो होतो माझ्या नंदेच्या मुलीला ड्रेस घ्यायला आणि तो ड्रेस एकदम छान भेटलेला होता. आणि वेस्ट साईडमध्ये ना कलेक्शन पण खूप छान आलेलं आहे. तर म्हटलं चला बघूयात. आता श्रावच्या हातामध्ये पर्स आहे ना, एवढी छोटीशी पर्स पाचशे रुपयाची होती आणि ती किती गोड सारखी खेळत होती, पण ते ठेवून दिली. आणि आता म्हटलं चला यांच्यासाठी पहिल्यांदा शॉपिंग करूयात, यांच्यासाठी शर्ट वगैरे घेऊयात आणि त्यानंतर मग लेडीजचं बघूयात.
दोन न्या ना,
दोन का?
त्यात आणखी कलर आहे ना.
हम्म.
खाली बघा बरं, तो ब्ल्यू डार्क तसं आहे पण तुमच्याकडं.
हा का?
ते दोन चालवले का?
हम्म.
हे दोन
ते दिसतील चांगले पण.
छान दिसतील.
चल.
इकडं असेल. काय ग, गाडी आहे कुठे?
नाही.
दाखव. हा तिकडे गाडी आहे का? ते दाखव इकडं आण. तशी नाही, खराब होऊन जाईल ना. न तो बाबा. हा उठ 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 उठ.
छान आहे.
इकडे इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडं आण बाबा. हा इथं ठेवला का? इथलं ते इथं ठेवून द्यायचे असतं ना. ते नाही, ते नाही बाळा. ओय ओय ओय, इकडे इकडे इकडे. हा हे बघ.
ते शर्ट ट्रायल करायला गेलेले आहे, तोपर्यंत आम्ही इथं शोपीस बघत होतो. आणि श्रावचं असं झालंय ना की हे घेऊ की ते घेऊ, पण काही असो ना, यांच्याकडं कलेक्शन एकदमच मस्त आहे. जेव्हा आपलं स्वतःचं घर होईल घरी किंवा मग फ्लॅट होईल तेव्हा आपण नक्कीच हे सगळं घेऊयात. आता मस्त बघूयात, पण प्राईस पण त्याच्या त्याचप्रमाणे आहेत, पण काही असो कलेक्शन एकदम बेस्ट क्वालिटीचं आहे. आता फक्त श्रावला खेळू देत होती, म्हटलं चला तिला खेळू द्यात, फक्त काचेच्या वस्तूपासून तिला लांब ठेवायचं होतं. आणि इथं ना फ्लॉवर पॉट पण एकदम सुंदर होते. तर चला बाकीचं कलेक्शन वगैरे बघूया. ट्रायलला पण ना खूप गर्दी आहे, त्यांना थोडासा वेळ लागणार आहे, तर म्हटलं चला आपण इकडे एक्सप्लोअर करूयात.
फुल किती छान छान फुल आहे ना.
हात नाही लावायचा ना त्यांना, हात नाही लावायचा ना. धरा, तो घेतला फायनल मग. चल चल ना, हा दादा आहे.
त्यांनी एक टी शर्ट घेतला फक्त, कारण की गर्दीच एवढी भयानक आहे ना ते ट्रायल रूममध्ये, बाकी मॉलमध्ये नाही आहे पण ट्रायल रूममध्ये जास्त गर्दी आहे. मी पण बघितलं मुलींची एवढी वेटिंग होती ना, नंतर म्हटलं चला आपण नंतरच घेऊयात, आता आपण घरी जाऊयात. तर येताना ना मस्त असे सीताफळ भेटले, सीताफळ घेतलेत आणि आता घरी आलोय.
पहिले शंकरपाळे घेऊन आलोय दिवाळीच्या आधी, म्हटलं चला टेस्ट करून बघूया, गरम गरम चालू होते तिथं, तर घेऊन आलोय, बघूया कसे लागतायत. जर आवडले तर मग आणखी आणू. पडला, आवडले तर परत घेऊया तिथून. त्यात ना त्यांनी दोन प्रकारचे आणले, एक तिखट आणि एक गोड. तर बघूया, गोड तर खाऊन बघितलेलं आहे मी, पण तिखट काही खाल्लेलं नाही आहे. तिखट एकदा ट्राय करून बघ.
आजचा दिवस जरा जास्तच धावपळीमध्ये गेल्यासारखं वाटतंय. सकाळी पण बारा वाजेपर्यंत काम आवरण्यामध्ये गेलं, त्यानंतर मग यांचं निघालं की चला हॉस्पिटलला जाऊन येऊयात. आणि कॉल केला होता तर ते म्हटले की डॉक्टर एक वाजेपर्यंत आहे, तुम्ही येऊन जा. आम्हाला घरापासून जवळजवळ अर्धा पाऊण तास लागतो, त्यामुळे आम्ही लगेच निघलो. तिथे एक वाजता पोचलो, ते जवळजवळ सगळं आवरूस तर आमचं दोन वाजले. त्यानंतर wesside ला गेलो, तिथं आम्हाला साडेचार कसे वाजले ना ते पण समजलं नाही. त्यानंतर यांचा सिम कार्ड एक बंद झालं होतं, त्या ऑफिसवरती गेलो, तिथं ते सिम कार्ड दाखवलं, तिथं पण बराचसा वेळ गेला. आणि त्यानंतर मग मंदिरामध्ये असा पूर्ण दिवस आमचा कसा गेला ना खरंच समजलं नाही. घरी आल्यानंतर या उन्हामुळे एवढं थकल्यासारखं वाटत होतं की बस थोडा वेळ आराम वगैरे केला. आणि त्यानंतर मग आपली दुसरी ड्युटी ती म्हणजे स्वयंपाकाची. तर आज म्हटलं होतं काहीतरी सिम्पल बनवावे, पण ते म्हटले की नाही सकाळी सिम्पल असा नाश्त्यावरतीच होतो आम्ही, तर आता मस्त पनीरची भाजी बनव. आणि त्यांना उपवास सोडायला ना, आमची तर शक्यतो उपवास सोडायचा असला तरच अशा मस्त भाज्या बनत असतात, तर आज उपवास होता त्यांना, त्यासाठीच मग पनीरची भाजी बनवायची होती. तर त्यांना म्हटलं तुम्ही एक काम करा, एक तर श्रावला सांभाळा, म्हणजे मी निवांत स्वयंपाक करेल. आता त्यांनी श्रावला घेऊन ना ते मंदिरामध्ये गेले, म्हणजे पनीर पण आणायचं होतं आणि त्यानंतर मग त्यांचं पण दर्शन घ्यायचं बाकी होतं मारुतीच्या मंदिरामध्ये, ते गेले. त्यामुळे माझा असा निवांत स्वयंपाक चालू होता. भैया पण थोडासा बाहेर गेलेला होता, मी एकटीच होते. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण गप्पा मारूयात आणि आपला स्वयंपाक पण आवरूयात. तर मम्मीचा कॉल चालू होता, तिच्यासोबत बोलत बोलत माझं जे काही बाकीचं काम होतं ना ते आवरून घेतलं. भाजी वगैरे झाली आता, त्यानंतर कांदा कट करून घेते, ते पण आलेत. तर चला आम्ही जेवण करतो आणि आमच्या जेवणासोबत ना कांदा आणि लोणचं तर पाहिजेच. चला छान जेवण वगैरे करतो आपण, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye friends.
पप्पा फूल बोलता येतं, कांदा बोलता येतं, चिक्की बोलता येतं, अजून काय येतं ग? अजून बोलता येतं, अजून पण म्हणता येतं, हो ना? अजून छान म्हणा, छान छान छान.